कळवण तालुक्यातील आदिवासी आजी माजी ग्रामपंचायत सदस्य सरपंचांची गुप्त बैठक नांदुरी येथील चैतन्य हॉटेलमध्ये पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रकल्प कार्यालय आदिवासी विकास विभाग सदस्य बेबीलाल पालवी हे होते. बैठकीत विविध विषयांवर सकारात्मक चर्चा करण्यात आली. यामध्ये रखडलेले पैसा भरती, पैसा कायदा संदर्भात आदिवासींना मिळणाऱ्या योजना, आदिवासी सरपंचांची पावर, आदिवासी भागात अजूनही खूप साऱ्या समस्यांचा विळखा, आरोग्य विभागाकडे लक्ष देण्याची गरज, जिल्हा परिषदेच्या शाळेकडे होणारं दुर्लक्ष, घटनेनं दिलेले अधिकार या सर्व विषयांवर सखोल आणि दिलखुलास चर्चा यावेळी करण्यात आली. बेबीलाल पालवी यांनी सर्व सदस्य सरपंच यांच्यासमोर आपले हक्क आणि अधिकारांचा पाढाच वाचला. पालवी यांनी आपल्या आदिवासी भाषेत सर्वांचे कान टोचले तर कळवण प्रशासकीय इमारत ही आदिवासी बांधवांकरता आहे, मात्र आपले लोक तिथपर्यंत पोहोचतच नाही, म्हणून आपल्याला अनेक योजना समजत नाही. त्यामुळे आता तरी सर्वांनी एकत्र येऊन लढा देण्याची गरज आहे. सर्व सरपंचांनी ठरवलं तर येणाऱ्या काही दिवसात आपल्याला योजना अधिकार मिळवून घ्यायचा असतील तर आपण गप्प बसून चालणार नाही. हीच ती वेळ आहे संघर्ष करण्याची, पेटून उठण्याची. आदिवासी आमदार खासदार असूनही आपल्यावर जर अशी वेळ येत असेल तर त्यांना देखील धडा शिकविणं गरजेचं आहे. अशा अनेक मुद्द्यांवर पालवी यांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त करून दाखवली. यावेळी अनेक आजी माजी सरपंचांनी आपली मनोगतं व्यक्त केली. जवळपास 3 ते 4 तास ही चर्चात्मक बैठक पार पडली. शेवटी तुषार बर्डे यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.